आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे माझं पाच महिन्याच्या बाळासोबतचं रुटीन, कसं मी एकटी सगळं मॅनेज करते, घरातले काम असेल, बाळाला सांभाळून सगळं असं एकटी कसं करते आणि त्याचबरोबर बाळाला दात येत आहे त्याचा त्रास किती आहे हे देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर पहा, बाळ मला प्रचंड त्रास देत आहे, बाळाला दात येत आहेत म्हणून, तरी पण आपण कसं बाळाला हँडल करायचं, घरची सगळी परिस्थिती, सगळी कामं कशी करायची, अशा काही आपण टिप्स पाहणार आहोत.
हा करतो बाबू. झालं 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 झालं
तर माझं आजचं रुटीन आपण पाहूयात. तर पहा, सगळ्यात पहिलं जेव्हा बाळ उठतं ना तेव्हा मी त्याला अगदी जेव्हा उठतो त्याला मी हे देते,
झालं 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 झालं. आऊ संपली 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 आऊ संपली.
व्हिटॅमिन डीचं औषध आहे ते मी त्याला देते. आणि हा बाळ एवढा त्रास देते ना मला, प्रचंड बाळ मला त्रास देत आहे, तरी पण जेवढं मी माझ्या बाळाला जवळ ठेवण्याचा प्रयत्न करते तेवढं बाळ शांत होतं.
ओ ओ ओ
जेवढं माझ्या जवळ तो असतो तेवढा तो शांत असतो. आणि जेव्हा त्याला दात येत होते तेव्हा मला कळलंच नाही, कारण की एवढ्या लवकर आजपर्यंत माझ्या घरात दात कुणालाच आलेले नाही, पाच महिन्यात दात कुणालाच आले नाही. सगळे म्हणतात की बाळाला सहा महिन्याच्या पुढं किंवा नवव्या महिन्यामध्ये दात वगैरे यायला चालू होतात, पण माझ्या बाळाला पाचव्या महिन्यात दात आलेत.
काय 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 झालं माझ्या बाबूला?
अगोदर त्याच्या हिरड्या फुगल्या होत्या, हिरड्या फुगून जवळपास साडेपाच महिन्याचं वगैरे झाल्यानंतर त्याला दात आले, असं झालेलं आहे.
काय झालं माझ्या बाबूला? काय झालं माझ्या बाबूला? ओ ओ ओ माझं पिलू, ओ माझं पिलू, ओ ओ ओ ओ ओ
त्यामुळे अगोदर मला समजलंच नाही, बाळ रडते, बाळ तोंडामध्ये वस्तू घालतंय, हे मला असं वाटलं की सगळे म्हणतात लेकरं तोंडामध्ये घालताच घालू द्या, पण त्या वस्तू मात्र स्वच्छ करावं लागायच्या अगदी नेहमी, कारण की बाळ सतत तोंडामध्ये काही ना काही त्याची खेळणी घालत होता.
काय काय ओ ओ ओ ओ ओ
त्यानंतर बाळ सकाळी उठल्यावर त्याला मी व्हिटॅमिन डीचं औषध वगैरे देते, नंतर असं जवळ घेऊन वगैरे बसते, जेणेकरून माझं बाळ बाळ अगदी रिलॅक्स राहतं माझ्याजवळ, जास्त तो किरकिरी करत नाही.
हम्म दुजुम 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 कर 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 कर.
त्याला दात येत आहेत त्यामुळे तो सारखं सारखं माझ्याजवळ जवळ जवळच आहे.
ओग माझं बाबू, ओग माझं बाबू, ओग माझं बाबू, ओ माझं पिल्लू गो, माझं सोनं बच्चा गो, माझं सोनं बच्चा गो, ओ माझं सोनं बच्चा गो.
आणि हां, माझे घरचे सगळे काम सोडून मी त्याला अगोदर बघते, कारण की बाळ आजारी पडलं तर अगदी काहीच होणार नाही आणि एकटीने सगळं एक मॅनेज करणं खूप कठीण होऊन जाईल.
हम्म हम्म
जेव्हा आपण एकटेच असतो तेव्हा मात्र खूप अवघड असतं बाळाला सांभाळणं.
हम्म ओ माझं पिल्लू गो.
लेकरांना आपल्या अगदी फुलासारखं आपल्याला जपावं लागतं.
हम्म
थोड्या थोड्या गोष्टींचा मी अगोदर थोड्या थोड्या गोष्टींना घाबरून जायची, पण आता असं होतं की नाही, मी घाबरत नाही, मी एक स्ट्रॉंग आई हळूहळू होत चालली आहे.
दुचुम दुचुम दुचुम, ओ माझं पिल्लू.
बाळाला झोक्यात टाकलं, बाळाला झोप यायला लागली होती म्हणून तर म्हटलं चला आजूबाजूची जी कामं आहेत ती थोडीफार आवरून घेते झोका देता देता. त्यानंतर बाळाला इथे झोपू घालता येईल. बाळाला झोपायला मला अर्धा एक तास लागतो. त्याच्यानंतर बाळ कुठे झोपतो त्याला अंगाई वगैरे लावून देते फोनमध्ये, तो अगदी गाणे ऐकत ऐकत अंगाई ऐकत ऐकत तो झोपी जातो. त्याच्यानंतर माझी झोप पाहत असाल, कारण की बाळ एवढ्या लवकर उठतो ना तर माझी झोप अजिबात माझी झोप होत नाही. डोळ्यावरती तुम्ही झोप पाहत असाल आणि कामं देखील खूप सारे पडले आहेत. बाळ झोपल्यावरच मला कामं करायला वेळ भेटतो आणि सगळेजण म्हणतात बाळ झोपल्यावर झोपून घ्यायचं, पण कामं कोण करणार, कोण येणार कामं करायला, आपली कामं आपल्यालाच करावी लागतात. त्याच्यामुळे बाळ झोपलं तर आपले कामं होऊन जातात आणि कामं होऊस तर लेकरू उठतं, मग काही झोप होतच नाही. पण ठीक आहे, हे दिवस जातील निघून, ही परिस्थिती जाईल निघून. एक दिवस माझं चिमुकलं अगदी मोठं होईल. आताच हळूहळू मोठं होत आलं आहे. अगदी एवढूसं चिमुकलं पिटुकलंसं हातात हातात मावत होतं एवढूशा, आता मात्र खूप मोठं झालं आहे, हातात देखील मावत नाही आहे. त्यानंतर बाळ झोपलं ना मग पटपट स्वयंपाकाला लागते, कारण की जरा फोन हातामध्ये घेतला की बाळ उठलं म्हणून समजाच. त्याच्यामुळं जेवढा वेळ भेटतो ना तेवढं मी स्वयंपाक करायला लवकर प्राधान्य देते. त्यामुळे स्वयंपाक अगो सगळी कामं कामं घरातली पडू देते, पण अगोदर स्वयंपाक करते, कारण की स्वयंपाक पण गरजेचा आहे. आपण जर जेवलो नाही तर बाळाला ब्रेस्ट फीड कसं करणार आपण, कसं त्याला आपलं दूध पाजणार बाळाला. त्याच्यामुळे स्वयंपाक अगोदर क करून घेते. आणि हां, जेव्हा आपण बाळाला ब्रेस्ट फीड करतो त्याच्यावेळे त्यावेळेस ना आपला डाएट चांगला असेल तर मिल्क सप्लाय देखील बाळाला चांगला होतो, मिल्क प्रोडक्शन देखील बाळाचं चांगलं होतं. त्यामुळे डाएट देखील छान ठेवणं गरजेचं आहे आपल्याला. पटापट म्हटलं चपात्या करूयात आणि जेवून घेऊयात, बघूयात काय काय होईल आणि काय नाही, किती वेळ बाळ झोपतं. त्याच्यानंतर व चपात्या झाल्यानंतर ना मी मशीन देखील लावली आहे, म्हणजे कसं दोन्ही कामं एकदाच होतात. चपात्याचं पीठ मी भिजवून ठेवलं होतं. काय होतं हल्ली कुठलेच कामं करायला असं टाईम असा फिक्स नाही आहे, जेव्हा टाईम भेटेल तेव्हा मी ते कामं करते. पीठ भिजवलं, टाईम भेटला तेवढं पीठ पटकन पीठ भिजवून घेतलं आणि नंतर मग आपल्या चपात्या करायला लागते. आता हल्ली घरच्यांनी पण सवय बदलून गेल्यात, गरम गरम खायचं हे ते चोचले सगळ्यांनी सोडून दिलेली आहेत. जेव्हा ती करेल, जेव्हा तिला वेळ भेटतो तेव्हा ती करते आणि हवंच तर आपण आपल्या स्वतःच्या हाताने ते गरम करून घेत आहेत. त्याच्यामुळे मला बराचसा सपोर्ट घरच्यांचा थोडाफार तरी मिळतोय. म्हणजे बाळ मिस्टर ऑफिसला असले ना की मग काय विचारू नका, माझी एकदम धांदल उडते, काहीच माझं होत नसतं. पण मी आता खूप छान अशी सेट झालेली आहे इकडे आता सासरी आल्यानंतर पण. ते छान चपात्या बनवल्या आणि इथे बनवली सोयाबीनची भाजी. लक्ष ठेवायचं, आपला डाएट चांगला ठेवायचा, जेणेकरून आपल्या बाळाला दूध चांगलं येईल, त्याचं पोट भरेल. बाळा आता कसं जसं जसं मोठं होत जातं तसं तसं बाळाची भूक देखील वाढत जाते, त्याच्यामुळं आपलं जीवन पण आपण चांगलं ठेवायचं. आणि त्याच्यानंतर ही जो काही पसारा असतो ना स्वयंपाक झाल्यानंतर किचनवरचा, तो आवरायचा एवढा कंटाळा येतो ना मला की काही विचारूच नका. पण तो आपल्याशिवाय कोण आवरणार, तो आपल्यालाच आवरायला लागतो. त्याच्यामुळे हातात हात पटकन तो स्वयंपाक पसारा देखील आवरून घेते. आणि हां, मिस्टरांना आवडते म्हणून ती चटणी देखील बनवते. कधी माझ्याकडून भाजी वगैरे बनवून नाही झाली मग चटणी चपाती वगैरे असं ॲडजस्ट करून घेतात. ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे, तर बाहेरून बाबा मा जास्त ऑर्डर नाही करावं लागणार त्याच्यामुळे. सगळं भा चपा स्वयंपाकाचं जे प्रिपरेशन असतं ना ते सगळं मी क करून ठेवते. याच्यावर देखील मी एक व्हिडिओ बनवेल. अगदी माझा स्वयंपाक एक अर्ध्या तासामध्ये म्हणा ना तर माझा सगळा स्वयंपाक होऊन जातो. का तर मी स्वयंपाकाचं प्रिपरेशन करून ठेवते. मग सगळे मसाले वगैरे, आलं लसूणची पेस्ट, ओले मसाले, सुके मसाले सगळे मी वाटून ठेवते. त्याच्यानंतर म्हटलं चला अजून एक शॉट घेऊया छोटंसं. सगळं आपलं काम झालं ना अगदी जीवात जीव येतो. पण काय होतं, काम करताना बाळाचे आवाज सतत येत असतात की बाळ रडतंय की काय, जीव मात्र बाळाकडे, काम तर करतोय पण सगळा जीव मात्र बाळाकडे असतो. त्याच्यानंतर स्वयंपाक होऊस तर कपडे देखील धुवून झाले होते. म्हटलं चला पटपट कंप कपडे देखील सुकायला टाकत. हल्लीचं वातावरण असं होत आहे, कधी पाऊस आहे, कधी ऊन आहे, तर कधी थंडी आहे, असं वातावरण आहे. म्हटलं आज ऊन होतं म्हणून म्हटलं चला मशीन लावूयात आणि पटकन कपडे सुकायला टाकूयात, जेणेकरून लवकर सुकतील पण. नाही तर पाऊस आला की सगळे कपडे सगळे आतमध्ये घ्यावं लागतं, सगळं घरामध्ये पसारा होऊन जातो. असे हँगरला कपडे लावले ना की कपडे जरा लवकर सुकतात, त्याच्यामुळे मग इथे लावून घेते. एवढी धावपळ होते ना, एवढं हे होतं, पण आपल्यावर परिस्थिती आली ना की सिच्युएशन जी आली ना ती आपण व्यवस्थित हँडल करतो. अगदी कुणाचाही सपोर्ट नाही, सगळं सगळं मी एकटीने करते बाळाचं. आणि छान मी मदरहूड जर्नी एन्जॉय करते माझी. बाळावर अजिबात आपल्या चिडचिड करायची नाही, कारण की बाळावर चिडचिड केलं तो अजून जरा जास्त चिडकावतो. त्याच्यामुळे त्याला प्रेमाने बोलायचं, त्याला बाबू सोना वगैरे बोलायचं, मग बाळ कसं जरा शांत होतं. आणि बाळाला दात येतात, एवढा रडतोय ना बाळ, एवढं रडतोय ना की काही विचारूच नका. हे मला अगोदरच कळलंच नाही की बाळाला दात येत आहे, तो का तोंडात वस्तू घालतोय वगैरे, कारण की अगोदर याच्या अगोदर घरामध्ये एवढ्या लवकर दात कोणाला लेकरांना आलेले नाही आहे. त्याच्यामुळे नंतर समजले की बाळाला दात येतात म्हणून तो एवढी चिडचिड करतो. डॉक्टरांकडे घेऊन गेलो होतो, डॉक्टर म्हटले की ही नॅचरल प्रोसेस आहे, याला आपण काही नाही करू शकतो, असंच राहील. काही टिप्स त्यांनी दिल्या होत्या, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. तर व्हिडिओ नक्की आपले पाहत जा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यानंतर मग एवढी थकते ना मी, हे सगळे काम कंटिन्यू काम केले ना, हल्ली मी खूप थकायला मला तर एक तर झोप पण होत नाही आणि त्याच्यामध्ये घरातली कामं कंटिन्यू करायचे बाळ झोपल्यानंतर. मग मी पाणी वगैरे जास्त पिते, जवळपास दोन ते अडीच लिटर मी दिवसातून पाणी पिते. पा आपल्या दुधामध्ये जवळपास शहात्तर ते सत्याहत्तर टक्के पाणीच असतं, पाण्यापासून बनतं आणि बाकीचं जे प्रमाण असतं, जे आपण प्रोटीन वगैरे घेतो ते त्याचं असतं. त्याच्यामुळे पाणी पिल्यामुळे आपण हायड्रेट देखील राहतो, आपला थकवा देखील दूर होतो. पाणी पिल्याने ना जरा बरं वाटतं, मला तरी खूप बरं वाटतं पाणी पिल्यानंतर. त्यानंतर अगदी थोडा आराम करावा म्हटलं की बाळ उठलं, म्हटलं चला त्याला मी असंच हे केलं होतं, म्हटलं कपडे वगैरे आपण त्याचे जरा चेंज करूयात, जरा पावडर वगैरे त्याला लावूयात. त्याला ताप वगैरे आला असेल ना बाळाला, सपोज रात्री ताप वगैरे आला तर बाळाला मी अंघोळ वगैरे नाही घालत, बाळाला डायरेक्ट मी हेच करते, फक्त पुसून घेते आणि पावडर वगैरे लावते आणि चेंज करते, बस एवढंच. आणि बाळाला जास्त मी पावडर लावत नाही, बाळाला मी लावते मॉइश्चरायझर. पावडर कधीतरी कधीतरी लावते, जेव्हा मला वाटलं ना पावडर लावं तेव्हा मी लावते, पण प्रमाण जरा पावडराचं कमी आहे, मॉइश्चरायझर मी जास्त वापरते. काजळ लावल्यावर ना थोडं काजळाचंच फक्त मी त्याला पावडर लावते. आणि बाळाला कपडे घालणं एवढं अवघड झालं ना मैत्रिणींनो आता की काही विचारूच नका. एवढा वेळ जातो मला त्याचे कपडे घालण्यामध्ये, काही विचारूच नका. असं गुणी बाळ असेल ना तर छान वाटतं, आणि बाळ रडायला लागलं ना की माझा जीव देखील कासावीस होतो. तुमच्या काय टिप्स आहेत बाळ सांभाळताना मला नक्की कमेंटद्वारे कळवा, म्हणजे तुमचा पण अनुभव मला कळेल आणि मला देखील थोडीशी हेल्प होईल. तर पहा, शोना बाबू पिल्लू करत करत कसे तरी कपडे घालू लागतात. पॅन्ट तरी तो घालत होतो, पण शर्ट अजिबात घालत होतो, डायरेक्ट तोंडामध्ये घालत असतो वगैरे. खूप त्रास होतो बाळ जेव्हा आपल्याला दात येतात तेव्हा. फक्त आपली सहनशीलता तेवढी पाहिजे आणि जेव्हा बाळ होतं ना तेव्हा आपण सहन करायला लागतो, आपली सहनशक्तीही वाढते बाळ झाल्यानंतर, असं माझा अनुभव आहे. तर हे मॉइश्चरायझर आहे ते त्याला लावते. हे डॉक्टरांनी सांगितलं होतं की पावडर जास्त वापरू नका, बाळाला मॉइश्चरायझर लावा, त्यामुळे मी मॉइश्चरायझर लावते.
जास्त करून जर पीक हवा असेल ना वगैरे हवं असेल तर मी तुम्हाला कमेंटमध्ये देईल. आणि हा मी बाळाचे रुटीनची वगैरे व्हिडिओ आता पोस्ट करत राहणार आहे. अगोदर मी मिनी व्लॉग पोस्ट करते, आता मिनी व्लॉग पण पोस्ट करणार आहे आणि लाँग व्हिडिओ पण पोस्ट करणार आहे, तर तुम्ही नक्की आपले व्हिडिओ पाहत जा. तर पहा, बाळाला ओगो बाबू शोना बाबू करत करत कसं तरी शर्ट इथे घातलेला आहे मी आणि बटन देखील तो लावायला नाही. हल्ली बटन वगैरे पण लावले ना तर तो असे ओढून काढतो. माझं बाळ एवढं ॲक्टिव्ह आता पाचव्या महिन्यातच झालेलं आहे, तसं तो खूपच लवकर ॲक्टिव्ह झाला होता, पण आता जरा जास्तच झाला आहे. पहिलं कसं काम करायला जमायचं त्याला सोडून, पण आता त्याला सोडून काम करायला मला अजिबात जमत नाही आहे. तर पहा, बाळासोबत जेवढं प्रेमाने राहता येईल तेवढं प्रेमाने राहा आणि दुसऱ्यांचा राग आपल्या बाळावरती अजिबात काढायचं नाही. आपलं बाळ आहे ते आपल्याला सांभाळायचं आहे आणि अगदी प्रेमाने सांभाळायचं. अजिबात चिडचिड, ज्याच्यात राग आहे त्याच्यावर चिडचिड करायची, पण बाळावर अजिबात चिडचिड करायची नाही. आणि फायनली आम्ही इथे रेडी झालो आहेत. भेटत राहूयात आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत, नवीन नवीन माहितीसोबत. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बाय. तुमचा अनुभव नक्की मला कमेंटद्वारे कळवा.